या मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा? बाबा नमस्कार, काय नाव आपलं?
सूर्यकांत जाधव.
काय परिस्थिती इकडे धामणीमध्ये, कोणाची हवा?
आता जवळचा जो उमेदवार आहे समजा आढळराव पाटलासारखं, त्यांचं थोडंसं आमचं उठणं बसणं आहे आणि मग सहज वाटतं बा आपला माणूस,
तालुक्यातलं म्हणून.
त्या तालुक्यातला माणूस म्हणून.
आता तालुका वगैरे असं कोण पाहत नाही, आता सगळं जग जवळ आले.
नाही नाही, जग जवळ आलं म्हणून आता बाकीच्यांचा संपर्क आलाच नाही. आता वैयक्तिक अशी कोणावर टीका करू नये.
म्हणजे विद्यमान खासदार कोल्हे इकडे आलेच नाही.
अं, नाही आले अजून, या काळात तर नाही आले. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ते थोडंसं असताच फरक, आमचे पाहुणे कोण, तुमचे पाहुणे कोण, असं ते होत असतं. आणि मग शेवटी जवळच्या माणसाकडं ते पाहत राहतात.
आता मागच्या पाच वर्षामध्ये दोन अडीच वर्ष कोरोना होता.
हां हां
कोरोनाच्या काळामध्ये अनेकांनी मदत केली, लोकांना सहानुभूती दाखवली, औषधं पुरवली, किराणा पुरवला, लोकांना जगवण्याचं काम तसं कोल्हेंनी पण केलं, आढळरावांनी केलं.
केलं का?
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या पाच वर्षाच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, समाधानी नाही. कारण ते आता मग अशी तुम्हाला जे मी बोललो ना फटकेने, तर तशा पद्धतीचा एखादा निर्णय पाहिजे, देश पातळीवर पाहिजे, नाही तर हां लोकसंख्या वाढीवर बंधन घालणं, कारण हां नियंत्रण करणं सगळ्यात मोठं काम.
कुठला निर्णय? नियंत्रण करणे.
हां लोकसंख्या दररोज वाढतेच आणि तुमचं उत्पादन करणं किंवा कष्टाची कामं करणं याच्यापासून समाज बाजूला राहिला.
म्हणजे लोकसंख्येच्या मानाने रोजगार नाही तेवढं उत्पन्न नाही.
हां उत्पन्न, आणि जरी उत रोजगार निर्माण झाला तर मग ते काम करायला आम्हाला लाज वाटते. आम्ही एखाद्या विशिष्ट कुटुंबातले, आणि अशी समाजव्यवस्था तयार झाली, तशी समाजव्यवस्था तयार झाली ना शासनामुळं.
आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दहा वर्षाच्या त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
नाही नाही, त्यांनी जे तशी पद्धतीनं समाजाला तशीच तरा लावली की हे घ्या सगळं, काय चुकलं, फुकट खायला शिकवलं.
काय चुकलं?
हां
गरिबांना गरिबांना रेशनिंग फुकट दिलं.
नाही नाही, गरिबांना देऊ द्या ना, पण बाकीच्यांनी समजा जे बऱ्यापैकी आहे त्यांची त्यांनी त्यांना नावं घातली ना आम्हालाही द्या. मग ही समाजव्यवस्था
आता हे बोगस ज्यांनी केलं हे प्रशासनाने पाहिलं पाहिजे ना.
पाहायला पाहिजे. हां बरोबर आहे, बरोबर, प्रशासनाने पाहिलंच पाहिजे ना. अहो मीच तक्रार केली नाही म्हणजे आता ते होऊन गेलं का बरं?
नाही होऊन गेलं पण ते रद्द करता येतं, त्याच्यावर मार्ग काढता येतो
हां येतो येतो, मग ते कोणी करायचं?
प्रशासनाने.
हां प्रशासनानं करायचं. आणि मग प्रशासनाचे एक जबाबदार अधिकारी किंवा पदाधिकारी असं कोणी म्हणलंच नाही का या विधान भवनामध्ये बसून तुम्ही कायदा केला की पेन्शनधारकांना रेशनिंग देऊ नका, आणि मग बाकीचे रेशनिंगधारक ते पेन्शनधारक आहे त्यांची नावं कशी काय आली? मग हे प्रशासनाची चूक आहे.
मी स्वतः लेखी दिलं. मग ते माझ्याकडे बघायचं म्हणजे तुम्हाला काय घेणं पडले? आणि मग माझ्यापेक्षा श्रीमंत माणसं आहेत, त्यांना रेशनिंग देताना आम्हाला का नाही? नाही म्हणले ते वरून आले. वरून आले म्हणजे कुठून आलं?
आणि वरून कुठून?
वरून म्हणजे कुठून? मग वरून असणारी माणसं आपलीच ना, आपलीच आहेत ना.
आकाशातून, आकाशातून.
हां,
तुमच्याकडे येतो एक मिनिट. नाही, आता मला सांगा, भाजप सरकार आणि काँग्रेसचं सरकार या दोन सरकारमध्ये कुठलं सरकार सर्वसामान्यांसाठी चांगलं होतं?
नाही आता ते तसं का तुम्ही आता ते मग तुम्हाला जे म्हटलं ना कायद्याचं,
त्या लोकसंख्येचा मुद्दा लक्षात आला, परंतु सर्वसामान्य माणसांसाठी केंद्रामध्ये सरकार काँग्रेसचं चांगलं होतं का हे भाजपचं चांगलं आहे?
नाही आता तसं नाही, एवढा हिशोब ना आपल्याला नाही करता येणार हो. एखादा मुद्दा तुम्ही घेतला, काँग्रेसने घेतला किंवा तो तो पार पाडला, पण बाकीच्या ठिकाणी तुम्ही कमी पडले. हां, आणि मग समाज म्हणतो ते बाई हे काम त्यांचं राहिलं. असं पूर्णत्वाने काम कोण कोणीच करू शकत नाही. नाही.
केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
शेवटचा एक शेवटचा एक मुद्दा सांगतो की शेवटी अतिशय गरीब माणसं, त्यांना दोन दोन तीन तीन वर्ष झाली फक्त कागदावर घरकुलं मंजूर झाली आणि त्यांना उत्तर मिळालं आपल्या शासनाकडून, म्हणजे तुम्हाला जागाच नाही त्यामुळे घरकुलं देता येत नाही. मग त्यांनी काही या महाराष्ट्रात येऊन काही गुन्हा केला का काय?
घरकुल मिळायला पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
आता इकडे तुमच्या धामणी गावामध्ये काय काय समस्या आहेत?
आता पाण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न म्हणजे आता काय झालं, त्याला ज्यांनी सांगून गेले ते मरून गेले आणि पस्तीस वर्ष झाली, त्या पस्तीस वर्षामध्ये बाकी ज्यांनी त्याच्याकरता काही प्रयत्न केलाच नाही. फक्त एवढं सांगता येतं का पाणी नाही आणि पाणी नाही.
पस्तीस वर्ष म्हणजे कोणाचं नाव घेता?
त्या काळात असणारे सरपंच किंवा ग्रामस्थ जे जबाबदार, हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे ना.
तालुक्याचे आमदार, खासदार.
आणि शेवटच्या टप्प्यामध्ये की एखाद्या गावातल्या प्रतिनिधींच्या काही लक्षात आलं नाही तर शेजारच्या गावातल्या माणसाने सांगितलं पाहिजे की हे तुमच्या लक्षात आलं नाही, हे चुकीचं आहे, हे पाच पंचवीस वर्षांना तुम्हाला हे संकट येणार आहे, हे शेजारच्यांनी सांगितलं पाहिजे. आणि तालुक्याच्या पातळीवर जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सांगितलं पाहिजे की हे चुकीचं होतं आहे. आणि तसं कोणी सांगितलंच नाही, एकमेकाला मदत केलीच नाही.
इकडे पंचायत समिती सदस्य कोण होतं माहीत नाही.
नाही लक्षात आलं.
जिल्हा परिषद सदस्य.
होते काय ते ढोबळे वगैरे होते काय, शिवाजीराव ढोबळे वगैरे. नाही मी बोललो, मी एकदा तडकीने बोललो सगळ्यांना, त्यांनाही बोललो फार ते ढोबळ्यांना म्हणलं मग आमच्या गावातल्या लोकांचं लक्षात आलं नाही तर तुम्ही का नाही सांगितलं? नाही म्हणलं तुमच्या गावाचा प्रश्न आहे.
आता केंद्रामध्ये सरकार कुठलं पाहिजे, भाजपचं का भाजप विरहित?
भाजप विरहित, कारण प्रत्येकाला संधी भेटली पाहिजे हो. काय गुन्हेगार तुम्ही कसं काय ठरवू शकणार का ते गुन्हेगार आहेत? नाही सर, सरकार हा बदललंच पाहिजे, प्रत्येकाला संधी मिळालीच पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.